अवकाळी पावसामुळे लालजी हान्या वळवी व कांताबाई लालजी वळवी हे फॅमिलीमध्ये इथं सोबत राहत होते, पण अवकाळी पावसामुळे हवा एवढी जोरात आली की यांचं घरावर एकही पत्रा राहिलेला नाही. तर यांच्यासाठी राहण्यासाठी काहीच दुसरं घर नाही, तर शासनाने त्वरित पंचनामा करून यांना लवकरात लवकर भरपाई देण्याचा प्रयत्न करावा.
साक्री तालुक्यात पिंपळनेरसह परिसरात दुपारी ढगाळ वातावरण झाले. त्यानंतर अचानक वादळासह अवकाळी जोरदार पाऊस सुरू झालाय. पिंपळनेरच्या पश्चिम पट्ट्यातील वारसा, कुडाशी, शेवगे, बल्हाणे येथे जोरदार पाऊस आणि वादळामुळे घरासह कांदा चाळीवरचे पत्रे उडाले आहेत. त्यामुळे साठवलेल्या कांद्याचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. काही भागात गारपीट झाल्यामुळे भाजीपाल्याच्या शेतीला फटका बसलाय. डांग शिरवाडे येथे 8 ते 10 घरांचे तसेच बोपखेल येथे 6 ते 7 घरांचे, वारसा येथे 5 ते 6 घरावरचे पत्रे उडाले. घटनेनंतर पिंपळनेरचे अप्पर तहसीलदार दत्तात्रय शेजूळ यांनी तलाठी आणि मंडळ अधिकाऱ्यांना नुकसानीची पाहणी करून पंचनामे करण्याचे आदेश दिले. नुकसानीचे होणारे पंचनामे याविषयी मंडळ अधिकारी विजय जगदाळे यांनी सांगितलंय की पावसामुळे झालेल्या नुकसानीचे पंचनामे होतील. वाऱ्याचा वेग हा 40 किलोमीटर प्रति तास असल्यामुळे गुरुवारी झालेल्या पावसामुळे वातावरणामध्ये गारवा निर्माण झाल्यामुळे उकाड्यापासून हैराण झालेल्या ग्रामस्थांना अखेर दिलासा मिळालाय. पिंपळनेरसह परिसरामध्ये वादळामुळे विजेच्या तारा तुटून पडल्या आहेत. दुपारी 3:30 वाजेपासून परिसरातील वीज पुरवठा खंडित झालाय. पिंपळनेर शहरातही वीज पुरवठा खंडित झालाय. रात्री 8 वाजेपर्यंत परिसरातील वीज पुरवठा सुरळीत झालेला नाही. वादळामुळे अनेक झाडे देखील उन्मळून पडली आहेत. त्यामुळे अनेक ठिकाणी विजेच्या तारा तुटल्या आहेत. त्या ओढून पुन्हा वीज पुरवठा सुरू करण्यासाठी वेळ जाऊ शकतो. काही भागात रात्री वीज पुरवठा सुरू होईल, मात्र ज्या परिसरामध्ये जास्त नुकसान झाले त्या भागामध्ये शुक्रवारी सकाळपर्यंत वीज पुरवठा सुरळीत होईल असं वीज वितरण कंपनीच्या अधिकाऱ्यांनी सांगितलंय. 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी जितेंद्र गुरव, साक्री, पिंपळनेर.